नमस्ते, मी जयश्री सत्यजित पाटील तुम्हा सर्वांचं गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण सर्वजण मिळून आपल्या एक नाजूक विषयावरती बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे तुमची मुलगी वयात येताना कोणती दक्षता घ्यायची, काळजी घ्यायची याबद्दल आपण आज थोडंफार बोलूयात. मुलगी वयात येताना नेमके काय करायचं, कोणते बदल होतात, तिच्यासमोर कोणती परिस्थिती असते, तिची मनस्थिती कशी असते याबद्दल आज आपण थोडंफार सांगणार आहोत. तर मुलगी वयात येताना तिच्या शरीरामध्ये शारीरिक हालचाली होत असतात, हार्मोन्स इनबॅलन्स होत असतो, त्याच्यामुळं तिची मनस्थिती देखील खूपच बिघडले म्हणजे बिघडायला सुरुवात होते. सतत चिडचिडपणा वाढतो. नेमकं काय करायचं, आईशी बोलायचं, बाबांशी बोलायचं की मैत्रिणीशी बोलायचं हेच त्या मुलीला समजत नसतं. तर वयात येताना काय होतं, तर वयात आल्यानंतर प्रथमतः तर मुलगीची मासिक पाळी सुरू होते आणि ही मासिक पाळी सुरू झाल्यानंतर नेमकं हे काय होतं आहे, मला काय झालं आहे याबद्दलच पहिला त्या मुलीच्या मनात भीती असते. तर अशावेळी घरातील आपले आई असू देत, वडील असू देत, या विषयावरती न संकोच बाळगता, कुठल्याही मनात शंका न ठेवता या विषयावरती मुलीशी बोलणं खूप गरजेचं आहे. तर याबद्दल आपल्याला यूट्यूबवरती मुलींच्या मासिक पाळी संबंधित व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही त्यांना सांगू शकता. पण हे व्हिडिओ दाखवण्या अगोदर देखील त्या मुलीच्या आईनं देखील मुलगी वयात येणं म्हणजे नेमकं काय, हा मासिक पाळी कशामुळे होते किंवा त्याचं त्या पाठीमागचं कारण काय, तो किती का म्हणजे ती मासिक पाळी किती काळ राहते, हे कशासाठी होतं, म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते समजावून सांगणं देखील खूप गरजेचं असतं. मासिक पाळी म्हणजे काही होणारा कुठला आजार वगैरे काही नाही आहे, तर स्त्री जन्माचं खरं सत्य आहे, एक पावित्र्य आहे, जे त्या मुलीला समजावून सांगणं देखील खूप गरजेचं असतं. पण अशा वेळी काय होतं की मुलगी वयात आल्यानंतर आईच जास्तीत जास्त पुढाकार घेते. पण मला तर सांगायचं आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं या बाबतीत मुलीशी मनमोकळेपणानं बोलावं. काही ठिकाणी म्हणण्या अगोदर जास्तीत जास्त ठिकाणी असं पाहायला मिळतं की मासिक पाळी या विषयावरती कुणी असं बिनधास्त बोलत नाही, उघडपणे बोलत नाही. पण हा विषय काही कुठला चुकीचा नाही आहे किंवा कुणी काही पाप काही करत नाही आहे, तर हा विषय खूपच छान आहे. यातून एक नवीन आयुष्य म्हणजे एक नवीन आपली पुढची पिढी तयार होते. पण हीच कुठंतरी आपल्याकडे अजून अंधश्रद्धा आहेत की नाही, ते अशुद्ध असतं, त्या काळात त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला बाजूला बसवलं जातं आणि काही कटाक्षाने काही दिवस ते पाळायला लावलं जातं. पण आजकाल पिढी बदललेली आहे, आपले विचार देखील बदलायला हवेत आणि आपल्या मुलीला ह्यासंबंधी समजावून सांगणं देखील खूप गरजेचं आहे.
त्यानंतर मासिक पाळाम पाळीमध्ये मुलींच्या चेहऱ्यावरती मुरूम येतात, म्हणजेच छोटे छोटे पुरळ येतात आणि पुरळ काही वेळेला वेदनादायक देखील असू शकतात. जर असं जर त्रास झाला तर किंवा हे पुरळ येणं म्हणजे काही सामान्य आहे. जर तुम्हाला ते पुरळ जर जास्त वेदनादायक असतील, कितीही औषधं किंवा तुम्ही एखादी क्रीम लावून जर ते पुरळ गेलं नाही तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं देखील गरजेचं असतं. काही वेळेला आपल्या वजायनामध्ये आग उठते, याचाच अर्थ काय तर आपल्या योनिमार्गामध्ये आग देखील म्हणजे खाज उठते आणि आपल्याला ती असह्य होते. अशा वेळेला देखील तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही वेळेला न मासिक पाळी सुरू झाल्यानंतर काही काही मुलींच्या किंवा स्त्रियांच्या आपल्या यो म्हणजे आपल्या प्रौढावस्थेमध्ये तारुण्यावस्थामध्ये मासिक पाळीमध्ये काय होतं तर पिगमेंटेशनची देखील समस्या होते. तर अशा वेळेला काय होतं की योनिमार्गात केस वाढले जातात, त्यातून पुरळ येतात आणि त्यांना देखील खाज सुटते. अशा वेळी देखील तुम्ही त्या डॉक्टर त्याबद्दल डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला स्वतःची मर्जी किंवा स्वतःच्या मनाला ए ते न करणं हेच खूप गरजेचं असतं, कारण की हा खूप नाजूक विषय आहे आणि महत्त्वाचाही आहे. तर मासिक पाळीच्या काळामध्ये मासिक पाळी आल्यानंतर आपण आपल्या योनिमार्गाची काळजी कशी घ्यायची किंवा त्यामध्ये जे आपल्या मुलीमध्ये जे बदल होतात ते मुलींना कसे समजावून सांगायचे का, मासिक पाळीच्या प्रत्येक दिवशी किमान दिवसातून तीन ते चार वेळा सॅनिटरी पॅड बदलणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळी ते यूज करून थ्रू ज्यावेळी आपण ते करतो, ज्यावेळी ते टाकून देतो, तो एका कागदामध्ये गुंडाळून डस्टबिनमध्ये कचऱ्याच्या पेटीत टाकून देखील देणं देखील खूप गरजेचं आहे. असं त्या मुलींना समजावून सांगणं देखील खूप महत्त्वाचं आहे. काही वेळेला मासिक पाळीच्या स्रावातून योनिमार्गातून येणाऱ्या स्रावातून काही वेळेला दुर्गंधी येते. ही दुर्गंधी कशामुळे येते हे देखील मुलींना समजावून सांगा. त्यानंतर काही वेळेला तो स्राव पिवळा पांढरा असतो किंवा राखाडी कलरचा असतो. असं जर होत असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांशी बोलून यावरती उपाय सुचवून घेणं खूप गरजेचं असतं. काही वेळेला मुलींच्या ओटीपोटी खूप दुखतं, कंबर दुखते, चिडचिडेपणा होतो. हे किती दिवस होतं आणि हे मलाच का होतं, ते हे खूप महत्त्वाचं आहे समजावून सांगणं. आणि हे प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत घडतं, प्रत्येक मुलीच्या बाबतीत घडतं. म्हणजे जन्माच्या वेळेस मुलींना गर्भाशय त्यावरच्या परमेश्वरानं दिलेलं आहे, त्याच्या दोन साईडला दोन पिशव्या असतात, त्याच्यामध्ये अंडी असतात आणि वयात आल्यानंतर त्यातलं एक एक अंडं परिपक्व होऊन महिन्यातला काही ठराविक काळ ते अंड्यातून अंडं ते फुटलं जातं आणि त्यातून तो स्राव बाहेर येतो. हे प्रत्येक मुलीला समजावून सांगणं देखील खूप गरजेचं असतं. अशा प्रकारे मासिक पाळीच्या या विषयावरती मनसोक्त चर्चा करणं खूप गरजेचं आहे. अजून देखील कोणी डॉक्टरांकडे जायचं असेल तर स्त्रीरोगतज्ञांकडे जातात. स्त्रीरोगतज्ञ एक ठीकच आहे, कारण की त्या एक आपल्या स प्रत् स्त्रियांवरतील प्रत्येक गोष्टी त्या बिनधास्त तुमच्याशी बोलू शकतात, सांगू शकतात. पण काही लोक स्त्रीवरतीच तज्ज्ञ असतात, काही म्हणजे पुरुष असतात. मग अशा ठिकाणी त्या पुरुषाच्या समोर जाणं, आपल्याला होणाऱ्या तक्रारी एकदम उघडपणे सांगणं काहींना जमत नाही. तर ह्या गोष्टी तर पूर्ण तुम्ही टाळा, कारण की जितकं तुम्हाला जमेल तितकं तुम्ही या विषयावरती बिनधास्त बोला, जेणेकरून तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो लपून राहणार नाही आणि त्याचा तुम्हाला उलट परिणाम होणार नाही किंवा त्याच्यामुळे तुम्हाला जास्ती काही त्रास होणार नाही. तर आपल्या मुली वयात येताना त्यांच्याशी मैत्रीचं नातं ठेवा, त्यांना मनमोकळेपणाने संवाद करा, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये कुठली द्विधा परिस्थिती निर्माण होणार नाही की नेमकं कुणाशी बोलायचं, काय सांगायचं. आणि त्या मुलींच्या बाबतीत तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, तिला हवं त्या गोष्टी करू द्या, म्हणजेच ती देखील तुम्हाला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकेल. आणि सतत तिच्यामध्ये होणारे जे शारीरिक मानसिक बदल आहेत ते समजून घ्या. तिचा मूड स्विंग होत राहतील, सतत तिचे मूड बदलत राहतील. अशा वेळेला तुम्ही चिडचिड न करता तिला जितकं जमेल तितकं तिचे मूड व्यवस्थित ठेवण्याचा, तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला? मासिक पाळीबद्दल आपण थोडीफार चर्चा केलीच आहे, तरी देखील तुम्हाला आणखीन काही सुचवायचं असेल, सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.